आए, मी नील, हाय दिवसाची शेवटच्या ट्रेनने प्लॅटफॉर्म सोडला उद्या सकाळी पुढची ट्रेन येईल याची कल्पना न करता एक म्हातारी बसली आहे एका खुलीच्या ते लक्षात आलं आणि आईला विचारलं मायजी तू कुठे जात आहेस मी माझ्या मुलाकडे दिल्लीला जाईन आज ट्रेन नाही आजी बाई असहाय्य दिसत होती कुली दयाळूपणे प्रतीक्षा गृहातील महिलेसाठी नेवारा देव करत कर होता तिनं होकार दिला कुलीनं तिला तिच्या मुलाबद्दल विचारलं आईने उत्तर दिले की तिचा मुलगा रेल्वेत काम करतो मला नाव सांगा बघतो संपर्क शक्य आहे का कुली म्हणाला तो माझा लाल आहे सगळे त्याला लाल बहादूर शास्त्री म्हणतात आईनं उत्तर दिलं मुलगा तेव्हा भारतीय रेल्वेचा कॅबिनेट मंत्री होता क्षणार्धात संपूर्ण स्टेशन गजबजून गेले थोड्याच वेळात एक मोठी गाडी आली वृद्ध स्त्रीला आश्चर्य वाटले लाल बहादूर शास्त्री यांना काहीच माहीत नव्हते सर्व व्यवस्था भारतीय रेल्वेने केली होती तिच्या मुलाला भेटल्यानंतर तिने मुलाला विचारले बेटा तू तो रेल में क्या काम करता है ये लोग पूछा तो मैं कुछ नहीं बोल पाई मुलगा मनाला छोटा सा काम मां